Pravara footwear Sangamner. जागतिक महिला दिनानिमित्तानं 5 मार्च ते 30 एप्रिल या कालावधीत सर्व नामांकित कंपन्यांचे चप्पल, शूज, सँडल्स, सॉक्स आणि बेल्ट्सवर 10% डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. प्रवरा फुटवेअर, ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क 9011777128.
आपण करायचं आहे.
संगमनेर शहरातील राजपाल क्लॉथ स्टोअरच्या वतीनं जागतिक महिला दिनी संगमनेर शहरातून भव्य अशी मोटारसायकल रॅली काढली गेली. राजपाल क्लॉथ स्टोअरच्या संचालिका सरला राजपाल आणि कोमल राजपाल यांच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन केलं गेलं. तर माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांच्या हस्ते झेंडा दाखवून मोटारसायकल रॅलीची सुरुवात झाली. यावेळी संगमनेर शाखा, अहमदनगर, नारायणगाव शाखेतील महिलांनी देखील मोठ्या उत्साहात या रॅलीत सहभाग घेतला. शहरामधील 200 ते 250 महिलांनी या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला होता. यावेळी मेहर शाळेजवळ विविध स्पर्धाही घेतल्या गेल्या. या स्पर्धांमध्ये ज्यांनी क्रमांक पटकावलेत त्यांना राजपाल क्लॉथ स्टोअरच्या वतीनं बक्षिसांचं वितरण देखील केलं गेलं. तर लकी ड्रॉचं देखील आयोजन करण्यात आलं. या लकी ड्रॉमध्ये पहिल्या क्रमांकासाठी पैठणी, दुसऱ्या क्रमांकासाठी काठपदर साडी, तिसऱ्या क्रमांकासाठी डिनर सेट, तर चौथ्या क्रमांकासाठी ट्रॉली बॅग अशा भेटवस्तू ठेवल्या गेल्या. पहिला क्रमांक योगिता कळसकर यांनी पटकावला, दुसरा क्रमांक अनुषा ढोले, तिसरा वर्षा गायकवाड आणि चौथा योगिता दगडू यांना मिळाला.
असं म्हटलं जातं, म्हणजे गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने सांगितलेलं आहे की स्वार्थ आणि मग परमार्थ. आधी स्वतःची काळजी घेता आली पाहिजे, मगच तुम्ही जगाचं कल्याण करू शकता. आणि प्रत्येक नारीसाठी पण हे महत्त्वाचं आहे की आज या दिवसामधून आपण हा संदेश नक्कीच घेणार आहोत की कुठेतरी आपल्या तनाची आणि मनाची काळजी आपण घेणार आहोत. तुमच्या तनाची काळजी कशी घ्यायची हे तुम्हाला डॉक्टर बाई ज्या तुमच्या ओळखीच्या आहेत त्या नेहमी सदैव सांगत असतात, पण यूट्यूब गुरुपेक्षा जे प्रॉपर डॉक्टर आहेत त्यांचा सल्ला घ्या असं मी सांगेल, कारण यूट्यूबवर असणारे प्रत्येक जे सल्ले देणारे असतात ते डॉक्टर असतातच असं नाही आहे. त्यामुळे आरोग्याची तुम्ही नक्कीच काळजी घ्यायची आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनाची पण काळजी घ्यायची आहे. तर मनाला मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण असं संतांनी पण सांगितलेलं आहे. आणि त्याच उक्तीप्रमाणे प्रत्येक स्त्री जी आपल्या तनाची आणि मनाची काळजी घेते तिचा संपूर्ण परिवार बघा कसा सुदृढ असतो आणि हसत खेळत असा परिवार असतो. तर आज असाच हा सुंदरसा दिवस आहे, म्हणजे 8 मार्च 2024 आणि आपण सर्व आहोत सम्मिलित आजच्या या भव्य अशा कार्यक्रमामध्ये आणि अर्थातच महिला बाईक रॅलीमध्ये.
आपल्या घरातलं करून सगळे त्यांनी आम्हाला इथे 3-4 तास दिले आहेत, त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभारी आहोत आणि असंच आपल्या राजपालला भेट देत जा.
Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.